shivsena Balasaheb Thackeray मातोश्री एक अतूट नातं आणि त्याच नात्यामध्ये जुडलेले शिवसैनिक, कडवट शिवसैनिक, शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, मुळामध्ये पायामुळं रुजवणारे हा पक्ष म्हणजेच एक संघटना पुढे घेऊन जात असतानाच बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या जबाबदारी दिली आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाने आपला डाव साधायला सुरुवात केली. shivsena संपवणे, ज्या शिवसेनेने साथ दिली त्यालाच मागे टाकणे हा विचार पुढे घेऊन जात असतानाच 2014 ते 2019 यामध्ये दुय्यम स्थान दिले. त्याचमुळे उद्धव ठाकरेंना आपला पक्ष पुढे न्यायचा असेल तर सत्ता असणे महत्त्वाचं वाटू लागलं आणि त्यामुळे ज्या मित्राने साथ दिली नाही त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीने साथ देत ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान केले. मात्र भारतीय जनता पक्षाच्या हे जिव्हारी लागलं आणि संपूर्ण पक्षच फोडायला सुरुवात केली. ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून भारतीय जनता पक्षाने 40 आमदार 13 खासदारांना फोडलं आणि ठाकरे संपतील असा जो काय त्यांचं स्वप्न होतं तेही भंगले. आणि अशाच काळामध्ये सत्ता आली आणि शिंदेच्या मंत्र्यांना मस्ती चढली. शिंदेचे मंत्री वाटेल ते बोलू लागले. त्यात tajanji Savant आरोग्यमंत्री यांना कुठे काय बोलावं हे अजून कळत नाही आणि प्रत्येक बोलण्यामध्ये वाद निर्माण करून शिंदे गटाला अडचणीत आणतायत. एकीकडे शिंदे गटा आणि भारतीय जनता पक्षावर असलेली लोकांची नाराजी यांच्यामुळे पुन्हा वाढत आहे. तर अजित पवार गटाने भूमिका घेतलेली आहे, शिंदे गटातील मंत्री tajanji Savant यांची हकालपट्टी करा, नाहीतर आम्हाला सत्तेतून बाहेर पडावं लागेल असा इशारा दिल्यामुळे आता शिंदे गटाची आणि भाजपची अडचण वाढलेली आहे. शेतकऱ्यांनाही आविर्भावात बोलणे, अवकातीत बोल, माज आलाय का अशा शब्दात बोलणेही त्यांना नडणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये शिंदे गटाकडे अजूनही नाराजीचा सूर जनतेमध्ये आहे. त्यामुळे मंत्री tajanji Savant यांची हकालपट्टी शिंदे हे करू शकतात. धन्यवाद.